मी अली इनामदार सरकार एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत करीत आहे. आपण सध्या अशा जागेवर उभे आहोत जिथे मागील 15 ते 20 दिवसापूर्वी एक जबरदस्त अपघात झाला होता आणि तो अपघात असा होता, इतका विचित्र होता की तो दुचाकी स्वार जाग्यावर मरण पावला. आम्ही आपल्याला तीच जागा सध्या दाखवण्यासाठी इथं हजर झालेलो आहोत की ही जागा जी आहे आणि हा रस्ता इतका रुंद अरुंद आहे, पण या रस्त्याचे जे बोगस काम झालेले आहे, अशा लोकांचे अपघात होत आहे ज्यांनी त्यांचा काही संबंध नाही या कामाशी. जे आपलं दोन दोन वेळेचं जेवण खाण्यासाठी ते दारोदार भटकत असतात, त्यांना कामावर जावं यावं लागतं. इतका मोठा रहदारीचा रस्ता असूनही लोकांनी असे बोगस काम करावे हे कितपत योग्य आहे? हा रस्ता तुम्ही बघा, इथे 6-7 इंच गॅप आहे. इथे इतकं गॅप आहे की म्हणजे कुठलीही चारचाकी गाडी पण पलट खाऊ शकते. पण याचा जबाबदार कोण, याला जबाबदारी कोण घेणार? मग अशा रस्त्यावर जेव्हा गाडी चालते, मग तेव्हा जेव्हा तो अपघात होतो, त्या अपघाताला मृत्यू पावल्यानंतर जो मृत्यू पावतो, मग त्यांचं जबाबदारी कोणावर आहे? अशा लोकांवर योग्य ती कारवाई शासनाने करावी आणि अशा लोकांना जाणून बुजून कॉन्ट्रॅक्ट नाही दिला तरी हरकत नाही, पण असे जे लोक आहेत फ्रॉड काम करणारे, त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी. सरकार एक्सप्रेसच्या माध्यमाने आम्ही तुम्हाला हे सगळं दाखवत आहोत. जिथे ॲक्सिडेंट झाला होता तो माणूस मेला. असे भरपूर ॲक्सिडेंट होत आहेत माजलगाव तेलगाव रस्त्यावर. आम्ही आता सध्या रेकॉर्ड करून आणलोय. पात्रूड जे माजलगावच्या 7 किलोमीटर अंतर गाव आहे, तिथून ते इथपर्यंत सध्या आम्ही रेकॉर्ड केलाय की सगळा रस्ता मधून फाटलेला आहे. म्हणजे असं कुठली जागा शिल्लक राहिली नाही जिथे दुचाकीस्वार किंवा कुठली गाडी चांगल्या पद्धतीने सेम गिअरमध्ये गाडी चालू शकते, असं कुठंच नाहीये. सरकार एक्सप्रेसच्या माध्यमाने आम्ही तुम्हाला हे रस्त्याची स्थिती, परिस्थिती काय ते सगळं दाखवतोय आणि हीच लोकांकडनं अपेक्षा पण करतोय. लोकांनी इतकं हा रस्ता बनण्यासाठी इतकी प्रतीक्षा केली आणि त्यांच्या प्रतीक्षेचं फळ मरणात, मृत्यूत समावतोय. अशा लोकांवर शासनाने कठोर कारवाई केली पाहिजे. सरकार एक्सप्रेस सोबत अलीम इनामदार, माजलगाव.